मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की अनेक अर्जदार आता हे म्हाडाच्या मुंबईच्या लॉटरीकडे डोळे लावून बसलेले आहेत. किंबहुना अनेकदा आम्हाला कमेंट्स केले जाते मित्रांनो की अपकमिंग मुंबईची लॉटरी कधी येणार आहे. आणि मित्रांनो, जी काही नवीन लॉटरी आहे, जी काही म्हाडाची नवीन लॉटरी जी पुढच्या वर्षी येणार होती, पण ती लॉटरी आता याच वर्षी काढण्याची तयारी म्हाडामध्ये सुरू आहे आणि या संदर्भात म्हाडाकडून अधिकृत माहिती देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात आज आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जी काही म्हाडाच्या मुंबई मंडळाची सन 2023ची लॉटरी झाली ती आपण पाहिलेलं की 14 ऑगस्ट 2023 रोजी याची लॉटरी जाहीर झालेली आहे, त्याचा निकाल लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर अनेक अर्जदार हे मुंबईच्या दुसऱ्या सोडतीकडे डोळे लावून बसले होते की नवीन पुढील लॉटरी कधी येणार आहे. तर मागील 1.5 ते 2 महिन्यापूर्वी म्हाडाने सांगितलं होतं की सन 2023च्या लॉटरीतील जी काही शिल्लक घरे आहेत त्या घरांची लॉटरी येणाऱ्या महिन्याभरात काढली जाईल किंवा अपकमिंग इलेक्शन जाहीर डिक्लेअर होण्यापूर्वी ती लॉटरी जाहीर केली जाणार आहे. अर्थातच मित्रांनो, ही लॉटरी याच महिन्यात जाहीर केली जाणार आहे आणि याचीही तयारी कुठेतरी सुरू असल्याचं म्हाडातून अपडेट मिळालेलं आहे. पण जी काही प्राईम लोकेशनची लॉटरी आहे, जी काही नवीन लॉटरी आहे, जी काही प्रेमनगर गोरेगाव या ठिकाणी 2 BHK 3 BHKची घरे बांधली जात आहेत, विक्रोळी कन्नमोर या ठिकाणी 2 BHKची घरे बांधली जात आहेत, त्यांची लॉटरी कधी येणार आहे हाही प्रश्न अनेकदा विचारला गेला होता. आणि काल म्हाडाने अधिकृतरित्या या संबंधित माहिती दिलेली आहे की सन 2024च्या दिवाळीमध्ये जवळजवळ 700 घरांची लॉटरी काढली जाणार आहे. आता नेमकं जी काही घरे आहेत मित्रांनो, ती 700 घरापैकी 322 घरे ही प्रेमनगर गोरेगाव या ठिकाणी असणार आहेत. अर्थातच या प्रकल्पाचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो की हा म्हणजे आत्तापर्यंतचा म्हाडाचा सगळ्यात जास्त मोठा किंवा सर्वात मोठा हायफाय प्रोजेक्ट अशी या प्रोजेक्टची ओळख आहे. कारण या ठिकाणी मित्रांनो या प्रकल्पामध्ये जवळजवळ 4 मजल्यापर्यंत फक्त डेक पार्किंग असणार आहे. डेक पार्किंगनंतर त्याच्यामध्ये तुम्हाला जिम मिळणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला क्लब हाऊस मिळणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला स्विमिंग पूल मिळणार आहे. अशा वेगवेगळ्या सोयी सुविधा असलेला प्रकल्प म्हाडा पहिल्यांदाच घेऊन येत आहे. अर्थातच जे काही 332 घरे आहेत मित्रांनो, त्याच्यापैकी 227 घरे ही मध्यम उत्पन्न गटासाठी आणि 105 घरे ही उच्च उत्पन्न गटासाठी उपलब्ध करून दिली जाणार आहेत. अशी एकूण 332 घरे या प्रकल्पामध्ये उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय विक्रोळी कन्नमनगर या ठिकाणी 2 BHKची 2 टावर्स ऑलरेडी तयार होत आहेत. एका टावरचं काम ऑलरेडी झालेलं आहे, दुसऱ्याही टावरचं काम त्या ठिकाणी सुरू आहे. तेथील घरांची लॉटरीसुद्धा या पुढील लॉटरीमध्ये समावेश केला जाणार आहे. पण नेमकं ही लॉटरी कधी येणार आहे मित्रांनो, ही लॉटरी पुढील दिवाळी म्हणजे येणाऱ्या दिवाळीमध्ये, अर्थातच सन 2024च्या दिवाळीमध्ये येणार आहे.
आता तुम्ही म्हणाल मित्रांनो की पुढील लॉटरी तर सन 2025 मध्ये येणार होती, मग ते अगोदरच का येत आहे? तर याही ठिकाणी म्हाडाने सांगितलंय की जे काही बांधकामाची प्रस्तावित मुदत होती ती मार्च 2025 पर्यंत पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण त्याच घरांचं काम हे दिवाळीच्याच पूर्वी पूर्ण होणार आहे. आणि म्हणून कुठेतरी जी लॉटरी एप्रिल 2025 मध्ये येणार होती, ज्याच्यावरती आम्ही 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत, तीच लॉटरी आता कुठेतरी सन 2024च्या दिवाळीमध्ये जाहीर केली जाणार आहे. आता या ठिकाणी मित्रांनो गोरेगाव व्यतिरिक्त जसं मी सांगितलं विक्रोळी कन्नमानगर आहे, मागाठणे आहे, चारकोप आहे, बोरिवली आहे, पत्राचाळ आहे, त्याशिवाय अँटॉप हिल आहे किंवा सायन आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी येणार आहे. त्याशिवाय काही खाजगी विकास संघाच्या भागीदारीतून घरेसुद्धा मुंबईतील साऊथ मुंबईमध्ये, दक्षिण मुंबईतील वेगवेगळ्या विभागामध्ये येणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी येणाऱ्या लॉटरीमध्ये जवळजवळ 700 घरे उपलब्ध होतील असं तुर्तास सांगितलं गेले. पण त्याच ठिकाणी असे बोललं जातं की ह्या 700 घरापैकी जेवढे नंबर्स वाढवतील, जेवढे घरांची संख्या वाढवता येईल तेवढी वाढवण्याचा प्रयत्न म्हाडाकडून केला जात आहे. आणि म्हणून जी काही नवीन लॉटरी आहे त्या नवीन लॉटरीसाठी आपल्याला आता दिवाळीची वाट पाहणं आवश्यक आहे. आणि ही कुठेतरी जे अर्जदार म्हाडाच्या मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांच्यासाठी मात्र नक्कीच ही आनंदाची बातमी आहे असं आपण म्हणू शकतो. आता गोरेगाव या ठिकाणी प्रकल्प जो आहे काय आहे मित्रांनो, त्याची वैशिष्ट्ये मी सांगितली. तर या ठिकाणी मित्रांनो मध्यम उत्पन्न गटासाठी 227 घरे उपलब्ध होणार आहेत जी 2 BHK आहेत, आणि उच्च उत्पन्न गटासाठी 105 घरे जी 3 BHKची असणार आहेत, अशी एकूण 332 घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाणार आहेत. 39 मजल्याचा टावर आहे मित्रांनो, या ठिकाणी 39 मजल्याचा टावरमध्ये या सगळ्या सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. आणि 39 मजल्यापैकी आतापर्यंत 29 मजल्याचं काम हे जवळजवळ पूर्ण झाल्याचं म्हाडातून सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून उर्वरित कामसुद्धा येणाऱ्या 4 ते 5 महिन्यात पूर्ण करून त्याची लॉटरी काढण्याची तयारी कुठेतरी म्हाडामध्ये केली जाणार असल्याचं अपडेट मिळालेलं आहे. हे अपडेट मित्रांनो कालच म्हाडाने पत्रकार परिषद घेऊन त्याच्या संदर्भात माहिती दिली आहे. म्हाडाचे मुंबई मंडळाचे अध्यक्ष श्री मिलिंदजी बोरीकर यांनी तशी माहिती दिलेली आहे. नेमकं त्यांनी काय सांगितलं हे पाहूया आपण एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर पहा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलं, दिवाळी दरम्यान मुंबईतील सुमारे 700 घरांसाठी सोडत काढण्याची तयारी आहे. गोरेगावच्या प्रेमनगर येथे उच्च दर्जाच्या सुविधा असलेल्या उच्च आणि मध्यम उत्पन्न गटासाठी बांधलेल्या 332 घरांचा देखील या सोडतीत समावेश करण्याचा आमचा प्रयत्न राहील. मिलिंद बोरीकर, मुख्याधिकारी, मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ. आता जसं सांगितलं की हे 700 घरं तर आहेत, 332 घरे, इतरत्र घरे, पण याच्यामध्ये जास्तीत जास्त संख्या वाढवण्याचा प्रयत्न सुद्धा असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे. आणि म्हणून या लॉटरीमध्ये जेवढी जास्त घरांची संख्या वाढता येईल तेवढी जास्त वाढवण्याचा प्रयत्न असल्याचंही कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून जे जे अर्जदार म्हाडाच्या मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांच्यासाठी नक्कीच येणारी दिवाळी ही मात्र खुशखबर घेऊन येणारी ठरणार आहे, यात मात्र शंकाच नाही. पण इथे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न प्रत्येकाच्या मनात निर्माण झाला असेल तो म्हणजे या घरांच्या किमती किती असणार आहेत. आता किमती संदर्भात कुठलेही भाष्य म्हाडाकडून करण्यात आलेलं नाही, कारण आता म्हाडाची ओळख जी आहे मित्रांनो आपल्याला माहिती की परवडणाऱ्या दरात घरे देणारी संस्था अशी म्हाडाची ओळख जरी असली तरी परवडणारी घरे फक्त LIG आणि EWSचीच असतात. HIG आणि MIGची हवी तशी परवडणारी घरे नसतात. त्याच्यातून म्हाडाला बऱ्यापैकी नफा कमवता येतो आणि म्हणून जे काही अपकमिंग लॉटरीतील मध्यम उत्पन्न गटाची जी काही घरे आहेत,
या घराची किमती काय असतील असा अनेकांना प्रश्न पडला असेल तर याच्यापूर्वी जे काही म्हाडाने अपडेट दिलेला आहे त्यानुसार 2 BHKची किंमत हे 80 ते 85 लाखाच्या दरम्यान असेल असं अगोदरचं अपडेट आहे आणि 3 BHKची किंमत जी काय ती 1.25 कोटीपर्यंत असेल असं एक अपडेट देण्यात आलेले आहे. यांच्या कार्पेटचा विचार केला तर जवळजवळ 2 BHKचा एरिया तो 750 ते 800 स्क्वेअर फीट असेल आणि 3 BHKचा एरिया आहे साधारणतः 950 पर्यंत असेल असं कुठेतरी प्राथमिक स्वरूपात बोललं जात आहे. त्याच्या संदर्भात आम्ही माहिती घेऊन ही माहिती आपल्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहोत. मित्रांनो, सध्या मुंबईच्या दुकानांची जे काही योजना आहे ती सध्या मुंबईमध्ये सुरू आहे. मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणची दुकानं ही विक्रीसाठी उपलब्ध झालेली आहेत. नक्कीच त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याची संपूर्ण माहिती आम्ही ऑलरेडी आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. त्याशिवाय नवी मुंबईमध्ये सिडकोची जे काही तळोजा आणि द्रोणागिरी आहे नोड्स, या नोड्समध्ये सुद्धा सिडकोची लॉटरी सुरू आहे, त्याहीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. म्हाडाची नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर याही ठिकाणी लॉटरी प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सगळ्या प्रक्रियेचे व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवरती उपलब्ध केलेले आहेत. कृपया तुम्ही ते पाहिले नसेल तर नक्कीच ते पाहून घ्या. अपेक्षा करूया की मित्रांनो, जी काही अपकमिंग मुंबईची लॉटरी नाही, आता या महिन्यामध्ये सुद्धा एक लॉटरी जाहीर केली जाईल शिल्लक घरांची असं सांगितलं गेलं, त्याहीकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. आणि पुढील मुंबईच्या लॉटरीमध्ये कोणत्या कोणत्या ठिकाणी नवनवीन घरे उपलब्ध केले जाणार आहेत त्याची माहिती घेऊन आम्ही संपूर्ण माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.